ganapati bappa moraya, shree swami samarth. राज्यभरामध्ये सात तारखेपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. या काळामध्ये भक्त गणपती बाप्पांना प्रसन्न करण्याकरता त्यांची पूजा करतात, सेवा करतात, आराधना करतात आणि त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर बाप्पांची अखंड कृपा तर होणारच आहे, पण त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, इडापिडा नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने गोमातेची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ganapati bappa moraya लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. ज्या गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे आणि बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते, तसेच त्याच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. आणि म्हणूनच जर तुमच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालं असेल किंवा नाही झालं असेल तरीसुद्धा प्रत्येकाने अनंत चतुर्दशीपर्यंत ही गोसेवा जी आहे ती आवर्जून करायचं आहे. याकरता आपल्याला काय करायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक गुळाचा खडा घ्यायचा आणि थोडंसं तूप एक प्लेटमध्ये घ्यायचं आहे. आणि ही प्लेट आपल्याकडे जर गणपती बाप्पांचं आगमन झालं असेल तर ही प्लेट तिथे ठेवा किंवा तुम्ही अगदी तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवली तरीही चालणार आहे किंवा तुम्ही हिरवा चारा घेतला तरीही चालणार आहे. ह्या दोनपैकी कोणतीही एक वस्तू घेतली किंवा दोन्हीही वस्तू घेतल्या तरीही चालणार आहे. आणि ह्या वस्तू काही वेळाकरता आपल्याला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या गोमातेजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात किंवा गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही गाय तुम्हाला दिसणारच आहे. गाईजवळ जाताना आपल्याला आवर्जून एक तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं आहे, आरतीचं ताट घेऊन जायचं आहे आणि ह्या वस्तू घेऊन जायच्या आहेत. सर्वप्रथम आपल्याला गाईच्या दोन्ही पायावर पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे. तिला हळद कुंकू अर्पण करून तिची आरतीही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ज्या एकवीस दुर्वा घेतल्या होत्या तसेच तूप घेतले होते आणि गुळाचा खडा जो घेतला होता ते एकत्रित करायचं आहे आणि हे आपल्याला गाईला खायला द्यायचं किंवा अगदी तुम्ही हिरवा चारा खायला दिला गाईला तरीही चालणार आहे. गाईला हिरवा चारा किंवा दुर्वा खायला दिल्यामुळे आपला बुध ग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. बुध व्यवसायावरही परिणाम करतो. बुध बलवान असेल तर दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती होते, तर बुध कमजोर असेल तर व्यवसायात नुकसान होते. गाईला हिरवा चारा किंवा भाजीपाला खायला दिल्याने व्यवहारातही भरपूर नफा होतो. हिरवा रंग हिरवाईचे प्रतीक आहे आणि हिरवळ सकारात्मकतेचे प्रतीक आहे. जर आपण गाईला हिरवा चारा किंवा भाजीपाला खायला दिला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासत नाही. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्याचं नाव घेऊन गाईला आपल्याला हिरवा चारा हा खायला द्यायचा आहे. असं केल्यामुळे त्या व्यक्तीच्या आजारपणामध्ये त्याला बरं होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला हिरवा चारा खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्यात. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोनपैकी कोणत्याही एका मंत्राचा जप हा करायचा आहे. गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून तिच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो व्यक्ती गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला आवर्जून गाईला स्पर्श करून, गाई देत असेल तर तिला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छा व्यक्त करा किंवा नुसतीच तुम्ही इच्छा व्यक्त केली तरीही चालणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या गणपती बाप्पा तर प्रसन्न होताचच होतात, पण त्याचबरोबर आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांची सुद्धा कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही ताबडतोब पूर्ण होते. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा आहे जी प्रत्येकाने करायची. त्याचबरोबर गाईच्या शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा निवास असतो. त्यामुळे जर तुम्ही दररोज घरामध्ये जेव्हा कापूर जाळतो त्यामध्ये तुम्ही गाईच्या शेणाची जी गौरी असते ती जाळली तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ती दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.